श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आजचा नवीन विषय म्हणजे गुढीपाडवा. कारण चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजे मराठी वर्षाचा पहिला दिवस असतो, तर ह्या दिवशी आपण गुढीपाडवा हा सण साजरा करतो. तर गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, त्यामुळं ह्या दिवसाला म्हणजे दिवसभराला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण ह्या दिवशी दिवसभरामध्ये म्हणजे प्रत्येक क्षणी कुठल्याही क्षणी तुम्ही तुमचं कुठलंही कार्य करू शकता, त्याच्यासाठी तुम्हाला पंचांग बघायची गरज नाही. तर हा दिवस पूर्ण आपल्यासाठी शुभ असतो. तर ह्या शुभ दिवसाचं मुहूर्त साधून किंवा ह्या शुभ दिवसाचं औचित्य साधून आपल्याला खरेदी करावयाची असते. तर बरेच जण स्वतःसाठी म्हणजे नवीन घर, नवीन गाडी किंवा सोनं म्हणजे या प्रकारच्या मोठ्या मोठ्या खरेदी करत असतात. कारण म्हणजे ह्या दिवसाचंच महत्त्व एवढं आहे की ह्या दिवशी जी काही प्रॉपर्टी घ्याल किंवा जी काही वस्तू आपण घ्याल ती लयाला जात नाही, तर ती चिरकाल आपल्यासोबत टिकते. त्यामुळं म्हणजे एखादी प्रॉपर्टी घेतली किंवा सोनं घेतलं तर ते आपल्याला विकण्याची गरज आपल्या आयुष्यात कधीच भासणार नाही असं मान्यता आहे. त्यामुळं ह्या दिवशी आपण मोठ्या प्रमाणात खरेदी करत असतो. प्रत्येकांनाच ह्या गोष्टींची किंवा ह्या प्रॉपर्टीची खरेदी करणं शक्य नसतं, कारण सोन्याचे भाव एवढे गगनाला टेकलेले आहेत की आता गुंजभर सोनं घ्यायचं म्हणलं तरी सुद्धा काही जणांना विचार करावा लागतो. त्या काही जणांमध्ये मी सुद्धा काही अपवाद नाही. आपण या मोठ्या खरेदी करू शकत नाही किंवा आपण म्हणजे प्रॉपर्टीची कुठली खरेदी करू शकत नसाल तरी सुद्धा आपल्याला छोट्याशा खरेदीतून आपल्याला ह्या पाडव्याच्या दिवशी आपण खरेदी केलेली आहे या गोष्टीचा आनंद आपल्याला मिळवता येतो. तर तो आनंद मिळवण्यासाठी म्हणजे आपण कुठली खरेदी करायची आहे या गोष्टीबद्दल मी थोडीशी माहिती तुम्हाला देणार आहे की आपल्याला पाडव्याचं औचित्य साधून काय खरेदी करायची आहे. भले आपण म्हणजे कुठली प्रॉपर्टी, घर, प्लॉट किंवा गाडी, शेती किंवा आपण सोनं घेऊ शकत नसाल, परंतु काही ज्या घरामध्ये म्हणजे कमी पैशामध्ये पण घरामध्ये ज्या वस्तू नाहीत किंवा घरामध्ये ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी आपण आवर्जून ह्या दिवशी घ्यायच्या की जेणेकरून आपण ह्या दिवसाचं औचित्य साधून खरेदी केली ह्याही गोष्टीचा आपल्याला आनंद मिळेल आणि ज्या काही गोष्टी घेतलेल्या आहेत त्या गोष्टींची कमतरता आपल्या आयुष्यात उणीव जाणवणार नाही, याही गोष्टीचा आपल्याला आनंद मिळेल. म्हणून आपल्याला पाडव्याच्या दिवशी खरेदी करायची. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला देवघरापासून सांगते, कारण आपण कुठल्याही पूजेची जशी सुरुवात श्री गणेशापासून करतो त्याच पद्धतीनं आपण खरेदी कुठली करायची तर ती सुद्धा आपण देवापासूनच किंवा देवघरापासूनच करूयात. तर पाडव्याच्या दिवशी आपल्याला आपल्या देवघरातल्या कुठल्या पण देवाला, भले म्हणजे तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये मूर्ती जास्त असतील आणि तुम्हाला सगळ्या मूर्तींना जर सगळ्या देवांना जर कपडे किंवा वस्त्र घ्यायची असतील तुमची इच्छा असेल तर तुम्ही सगळ्या देवांना घ्या आणि सगळ्या देवांना पण घेणं शक्य नसेल तर तुम्ही ज्याला मनातून जास्त मानता, कारण देवघरामध्ये आपले सगळेच देव असतात, परंतु आपल्या मनातून आपण आराध्य असं मानतो की एकदम म्हणजे सुखाच्या क्षणामध्ये पण आपण त्याच आराध्याचं नाव घेतो किंवा दुःखाच्या क्षणी सुद्धा आपल्या तोंडातून किंवा आपल्या मुखातून त्याच आराध्याचं नाव निघते. अशा तुमच्या कुठलंही जे काही आराध्य दैवत आहे त्या आराध्य दैवताला तुम्ही वस्त्र खरेदी करायची आहे. झाली वस्त्राची खरेदी. त्यानंतर ज्यांच्याकडं देवघर नाहीये, कारण बऱ्याच घरांमध्ये जागेचा अभाव असल्यामुळे आपण भिंतीवरती देवघर लावतो, तर भिंतीवरती देवघर नसावं, तर कितीही कमी जागा असो, कारण आपण घरात आहेत म्हणजे घर जरी लहान असलं तरी जेवढे घरात मेंबर आहेत तेवढे मेंबर राहतोच, तर आपण त्याच ठिकाणी थोडीशी जागा ही जमिनीवरच देवाला ठेवावी. आणि त्यासाठी मग एक छोटंसं देवघर जर तुमच्याकडं म्हणजे तुमच्याकडे जर देवघर नसेल तर तुम्ही घर कितीही लहान असो त्या घराच्या लहान आकारानुसार एक छोटंसं का होईना तुम्ही देवघराची खरेदी करू शकता. किंवा तुम्ही नवीन घर घेतलेलं आहे किंवा तुमच्या घरामध्ये देवघरच नाहीये तर अशांनी सुद्धा तुम्ही देवघराची खरेदी करू शकता. कारण पाडव्याचं औचित्य साधून आपल्याला देवाचं साहित्य घ्यायचंय किंवा देवाला लागणारं किंवा आपल्या घरात नसणाऱ्या वस्तू पण देवासाठी आवश्यक आहेत किंवा आपल्या पूजेसाठी आवश्यक आहेत अशा वस्तूंचीही आपण खरेदी करू शकतो. तर मग आवर्जून तुम्ही देवघर नसेल तर देवघर खरेदी करू शकता. त्यासोबतच मग आता नंतर जर तुमच्या देवघरामध्ये महालक्ष्मीची मूर्ती नसेल तर आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला लक्ष्मीची मूर्ती आवश्यक असते, तर तुम्ही पाडव्याचं औचित्य साधून तुमच्या घरामध्ये जे कुठले देव नाहीत किंवा तुमच्याकडे टाक बनवलेले नसतील तर पाडव्याच्या औचित्य साधून तुम्ही 2-3 दिवस पाडव्याच्या पूर्वी करायला टाका आणि पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर ते टाक तुमच्या घरी आणा. कारण ह्याच्या एवढा आनंद मोठा नाही की आपल्या घरामध्ये ह्या शुभ मुहूर्तावर जर आपले कुलदैवत कुलदेवी आपल्या घरात विराजमान होत असतील तर त्यांचा वरदहस्त नित्य आपल्या डोक्यावरती राहतो. त्यामुळं जर तुमच्या घरामध्ये टाक नसतील तर ते आवर्जून तुम्ही टाक करून आणा. महालक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही महालक्ष्मीची मूर्ती आणू शकता. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये महाराजांचा फोटो नसेल किंवा महाराजांचं देवघरात तुमच्या अधिष्ठान नसेल तर तुम्ही मूर्ती आणून घ्या. जर तुम्हाला मूर्ती आणायची नसेल तर तुम्ही फोटो आणून घेतला तरीही चालतो. त्यासोबतच तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल किंवा कुबेर यंत्र नसेल तर अशा वेळेस तुम्ही ही यंत्र सुद्धा खरेदी करू शकता. किंवा कुबेराची मूर्ती नसेल तर तुम्ही कुबेराच्या मूर्तीचं सुद्धा खरेदी करू शकता. परंतु कुबेराची मूर्ती ही आपण वर्षभर देवघरामध्ये पूजा करत नाही, तर त्यामुळे ही मूर्ती आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये म्हणजे आपल्या कपाटामध्ये ठेवून द्यायची असते. कारण आपण दिवाळीच्या वेळेसच आपण कुबेराचं पूजन करतो, परंतु इतर वेळी म्हणजे वर्षभरामध्ये देवघरामध्ये कुबेराच्या मूर्तीचं पूजन केल्या जात नाही. त्यामुळे आपण कुबेर यंत्र घेऊ शकतो. यंत्राचं पूजन हे नित्य देवघरात होतं, परंतु मूर्तीचं होत नाही. पण पाडव्याचं औचित्य साधून तुम्हाला मूर्ती घ्यायची असेल, तुमच्याकडे मूर्ती नसेल तर त्या मूर्तीची खरेदी करू शकता आणि जर कुबेर यंत्र नसेल तर त्या यंत्राची सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. परंतु भगिनींनो, जर तुम्हाला यंत्राची सेवा नित्य करणं होत असेल किंवा म्हणजे तुम्हाला दररोज ते साफसफाई करणं होत असेल, कारण देवघरामध्ये खूप देव वाढून काही फायदा नाही, कारण तुम्हाला वेळच नसेल, परंतु तुम्हाला आवड आहे म्हणून तुम्ही देवघर पूर्ण देवांनी भरून टाकलेलं असेल तर असं न करता तुम्हाला जर नित्य त्या देवाची, आणलेल्या देवाची किंवा त्या यंत्रांची सेवा करावयाची असेल तरच तुम्ही ह्या गोष्टींची खरेदी करा, नाहीतर विनाकारण घरात आणून ते धुळीला नका टाकू. कारण पुन्हा आपल्याला असं वाटतं की आम्ही हे हे तोडगे करण्यासाठी श्रीयंत्र आणलं, परंतु आमच्या घरामध्ये काही लक्ष्मीचा वास झालाच नाही किंवा आम्हाला अर्थार्जनाचे मार्ग सापडले नाही. आम्ही एवढं कुबेर यंत्राचं पूजन करतो, परंतु कुबेर धनाची देवता आहे, पण आमच्या घरामध्ये धन कसलंच नाही. कारण असे अनेक प्रश्न आपल्या मनात नंतर म्हणजे आपल्याला त्रास देतात. परंतु ज्यावेळेस आपण ह्या यंत्राचं पूजन करतो, ह्या यंत्रावरती सेवा करतो, तर त्याच वेळेस हे यंत्र जागृत होतात आणि आपल्याला अर्थार्जनाचे मार्ग किंवा श्रीयंत्राचं पूजन केलं तर आपल्या घरामध्ये नित्यलक्ष्मीचा वास राहतो. तर त्यासाठी आपल्याला सेवा सुद्धा आवश्यक असतात. तर ह्या सेवा करायच्या इच्छा असतील तरच तुम्ही ह्या गोष्टी म्हणजे खरेदी करा, किंवा फक्त आपण पाडव्याचं औचित्य साधून आपल्याला काहीतरी खरेदी करायची आहे म्हणून खरेदी न करता तुम्हाला सेवा करायची असतील तरच ती तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर पुढची खरेदी आहे, जर तुमच्याकडे गजलक्ष्मी नसेल, कारण अष्टलक्ष्मीपैकी एक गजलक्ष्मी ही सुद्धा म्हणजे आपण देवघरामध्ये ठेवतो, तर ही सुद्धा तुम्ही तुमच्याकडे गजलक्ष्मी नसेल तर तुम्ही ती लक्ष्मी गजलक्ष्मी खरेदी करा. आणि त्याचबरोबर म्हणजे आता ह्या झाल्या देवघरातल्या वस्तू, त्या देवघरातल्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता किंवा देवासाठी लागणाऱ्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. तुमच्याकडे जर मोठे म्हणजे पितळेची समई वगैरे नसेल तर अशा समईची खरेदी करा, जेणेकरून कुठल्या पण पूजेमध्ये तुम्हाला ते वापरता येतील. नाही तर ती म्हणजे असं मोठी खरेदी तुम्ही करू शकत नसाल तर देवासाठीच तुम्हाला खरेदी करावयाची तुमची इच्छा आहे आणि म्हणजे काहीतरी आपल्याला देवासाठी करावयाचे किंवा देवासाठी खरेदी करायची असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही साधं भीमसेन आरती कापूर आणा, तर भीमसेन आरती कापूर सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. कारण आरती कापुरासोबत आपण जेव्हा लवंग आणि साजूक गाईचं तूप टाकून आपण जेव्हा ते घरात प्रज्वलित करतो तर तेव्हा घरामधली आपली सगळी नकारात्मकता जाते. नकारात्मकता जाते म्हणजे काय, आपलं घर एकंदरीत स्वच्छ होतं. कारण जे सूक्ष्म बॅक्टेरिया व्हायरस आपल्या घरामध्ये असतात तर ह्यांच्या ज्वलनातून, ह्यांच्या धुरामुळं आपल्या घर स्वच्छ होतं, सूक्ष्म जंतूंपासून म्हणजे निर्जंतुकीकरण होतं. म्हणजे अध्यात्मासोबत आपल्याला वैज्ञानिक ह्याच्या महत्वामुळं आपलं घर सुद्धा सकारात्मक म्हणजे आपल्या घरात सुद्धा सकारात्मकता वाढते. त्यामुळं तुम्ही भीमसेन कापूर ह्याची सुद्धा खरेदी करू शकता. त्यासोबतच इतर कुठल्याही वस्तू असो, मग आता छोटासा पाट देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी तुम्हाला छोटासा पाट लागत असेल तर पाट घ्या. तुमच्याकडे देवांसाठी छोटासा गडू म्हणजे तांब्या किंवा वाटी देवाला पाणी पिण्यासाठी नसेल तर त्या गोष्टीची खरेदी करा. देवघरामध्ये जर तुमच्या अन्नपूर्णा नसेल तर आवर्जून प्रत्येक घरामध्ये मात्र अन्नपूर्णा असायला हवी, कारण अन्नपूर्णेचा जर वास असेल तर आपल्या घरामध्ये कसल्याच धनधान्यांची कमतरता आपल्याला जाणवत नाही. तर ती अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुम्ही खरेदी करा. परंतु ही अन्नपूर्णा देवीची खरेदी करून आणून तसंच देवघरात न ठेवता तिला एका वाटीमध्ये तांदूळ टाकून ती स्थापन करायची आहे. कारण अन्नपूर्णा देवी ही म्हणजे आपण देवघरात असंच ठेवत नाही, तर ती तांदूळ या धान्यावरतीच ठेवायची असते. तर त्यासाठी म्हणजे तुमच्याकडे अन्नपूर्णा देवी आहे परंतु ती तुम्ही धान्यात ठेवत नाही किंवा त्यासाठी वेगळी वाटी नाही, तर तुम्ही चांदीची वाटीची खरेदी करू शकता की जेणेकरून तुमची अन्नपूर्णा म्हणजे त्या तांदूळामध्ये त्या वाटीमध्ये तुम्हाला ठेवता येईल. अशा छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत ज्या आपल्याला देवासाठी आवश्यक आहेत किंवा देवघरामध्ये ज्या गोष्टी नाहीत त्या गोष्टी तुम्ही म्हणजे पाडव्याचं औचित्य साधून तुम्ही ह्या गोष्टी आणू शकता किंवा ह्या गोष्टींची खरेदी करू शकता. कारण जेव्हा आपण खूप काही खरेदी करतो परंतु म्हणजे त्यातून जेवढा आनंद मिळत नाही, परंतु जर आपण देवासाठी जर काही खरेदी केली तर निश्चित आपल्याला एक मानसिक समाधान भेटतं आणि एक वेगळा आनंद सुद्धा प्राप्त होतो. आणि आपल्या देवघरातले ज्या उणिवा आपल्याला सतत पूजा करताना भासतात तर त्या उणिवा सुद्धा दूर होतात. त्यामुळं पाडव्याचं औचित्य साधून तुम्ही देवघरातल्या ह्या वस्तू घेऊ शकता. त्यानंतर आपण जाऊया किचनकडे, कारण किचन म्हणलं, स्वयंपाकघर म्हटलं की महिलांचा आवडता विषय. मग आता ते किचन कसं असावं पासून ते त्यात काय काय असावं या प्रत्येक गोष्टींची प्रत्येक स्त्रीला म्हणजे उत्सुकता असते. तर आहे या किचनसाठी आपल्याला काही खरेदी करायची तर ती कोणती खरेदी करायची आहे, तर पाडव्याचं औचित्य साधून तुम्ही वर्षभराचं तुमचं धान्य भरू शकता. कारण आपण असंही वर्षभराचं धान्य भरतोच, कारण गहू, तांदूळ, ज्वारी या सगळ्या गोष्टी, डाळी ह्या गोष्टी आपल्याला लागतातच. तर मग ते आपण मागं पुढं आणण्यापेक्षा तर पाडव्याच्या दिवशी जर तुम्ही आणलं तर नित्य तुमच्या घरामध्ये धनधान्याने परिपूर्ण तुमचं घर राहील. तुम्हाला घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही, याची कमतरता भासणार नाही. तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णेचा निवास राहील, कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णेचा निवास राहील. त्यामुळं ह्या पाडव्याचं औचित्य साधून, ह्या शुभमुहूर्ताचं औचित्य साधून तुम्ही तुमचं वर्षभराचं जे धान्य आहे, कडधान्य आहे, ज्या ज्या म्हणजे गोष्टी तुम्ही भरतोत वर्षभरासाठी त्या तुम्ही भरा. जर तुम्हाला वर्षभराचं एकदाच भरणं शक्य नसेल तर त्या महिन्यापुरतं तुम्हाला जेवढं लागतं तेवढं धान्य तुम्ही पाडव्याच्या दिवशी खरेदी करू शकता. त्यासोबतच म्हणजे जर तुम्हाला धान्य पण भरायचं नसेल किंवा एखाद्या वेळी म्हणजे आता 30 तारखेला पाडवा आहे तर सगळ्यांचा पगार संपलेला असतो, कारण जे नोकरदार वर्ग आहे ते 1 तारखे ते 10 तारखेपर्यंत आपल्याकडे पैसे असतात. 10 तारीख संपली की पैशाची चणचण भासते, तर 30 तारखेला आपण नाही खरेदी करू शकत. तर अशा वेळेस आपण फक्त एका महिन्यापुरतं धान्य घेऊन या, किंवा ते सुद्धा जर शक्य नसेल किंवा पगार झाल्यानंतरच तुम्हाला घ्यायचं असेल, 30 तारखेला महिना पूर्ण संपलेलाच असतो, त्यामुळं खरंच आर्थिक टेन्शन सुद्धा भासत असती, सगळ्यांनाच असती असं नाही किंवा सगळ्यांकडेच पैसा असतो असं नाही. तर अशा वेळेस आपण काय करायचंय तर आपण पाडव्याच्या दिवशी जे धणे असतात ते धण्याची खरेदी करायची आहे. मग ते तुम्ही 10 रुपयाचे धणे एवढे जरी आणले तरी ठीक आहे, कारण आपण दिवाळीच्या वेळेस धनतेरसच्या दिवशी ज्या धण्यांची पूजा करतो, एक धण्याला लक्ष्मीचं स्वरूप म्हणून आपण पूजा करतो, किंवा तुम्ही लवंगची खरेदी करू शकता, कारण लवंग ही माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्यासोबतच तुम्ही गाईच्या साजूक तुपाची खरेदी करू शकता. मग 50-100 रुपयाचं तुम्ही विकतचं गाईचं तूप आणू शकता आणि त्या तुपाचा तुम्हाला देवाला दररोज दिवा लावता येईल, कारण आई लक्ष्मीला गाईचं तूप सुद्धा खूप प्रिय आहे. त्याच्यामुळं लवंग, तूप या गोष्टी आपल्याला आईला समर्पित करता येतात, त्यामुळं या गोष्टींची खरेदी करा. निश्चित आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये वर्षभर धनधान्याची कमतरता आपल्याला भासणार नाही. त्यामुळे साधे धणे घेतलं तरीही काहीच हरकत नाही. तर आता ह्या झाल्या किचनमधल्या वस्तू, म्हणजे किचनमध्ये जे धान्य लागतं त्या धान्याची खरेदी, धण्याची खरेदी. मग ह्या खरेदीशिवाय आणखीन आपण दुसरी कुठली खरेदी करायची तर त्यानंतर आपल्याला खरेदी करायची आहे ती घरासाठी, घरातली नकारात्मकता बाहेर काढण्यासाठी. म्हणजेच काय तर आपल्याला झाडूची खरेदी करायची, ज्याला काही भागामध्ये शिरई म्हणतात, काही भागामध्ये फडा म्हणतात, काही भागामध्ये झाडू म्हणतात. आता त्याचे शेप सुद्धा वेगवेगळे बदललेले आहेत, परंतु त्या सगळ्यांचा अर्थ एकच होतो. त्या सगळ्यांचा वापर आपण आपल्या घरातली नकारात्मकता किंवा आपल्या घरातले कचरा, धूळ म्हणजे जी मळकट आहेत ती बाहेर काढण्यासाठी आपण ह्या शिरईचा, ह्या झाडूचा वापर करत असतो. तर निश्चित तुम्ही पाडव्याच्या दिवशी या शिरईची खरेदी करू शकता की जेणेकरून आपल्या घरातली नकारात्मकता सगळी बाहेर जाईल आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहील, आपल्या घरात स्वच्छता राहील. तर ह्या म्हणजे शिरईची खरेदी ही सुद्धा पाडव्याच्या दिवशी उत्तम मानली जाते, कारण आपण शिरईला लक्ष्मी मानतो. तर ह्या लक्ष्मी स्वरूप शिरईची खरेदी केली तर हा सुद्धा एक म्हणजे वेगळा आनंद आपल्याला देऊन जातो, कारण हा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आहे. मानला तर आपल्याला साध्या गोष्टीमध्ये सुद्धा आनंद, भरपूर आनंद मिळवता येतो. परंतु बरेच जण म्हणजे दिवसभर पाडव्याच्या दिवशी दुःखात राहतात किंवा म्हणजे निराश राहतात की म्हणजे काही जणांनी खरेदी केली आणि मी ती घेऊ शकत नाही, मी ती करू शकत नाही. तर हे अशा दुःखामध्ये राहण्यापेक्षा या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या घरामध्ये आपण वापरू शकतो आणि घरामध्ये वापरण्यासाठी आपल्याला मागे पुढे का होईना त्या घ्याव्याच लागतात. तर ह्या दिवसाचं पाडव्याचं औचित्य साधून आपल्याला ह्या गोष्टींची खरेदी करायची आहे. जमत असेल तर तुमच्याकडे ज्या गोष्टी नाहीत त्या गोष्टींची तुम्ही खरेदी करा आणि पाडव्याचं औचित्य साधून ही खरेदी केली ह्या गोष्टीचा आनंद समाधान मानून घ्या, कारण निश्चितच सगळ्या गोष्टी या आपण आपल्या आनंदासाठी करत असतो. तर मग खरेदी म्हणजे लहान असो अथवा मोठी असो, पण ती आपल्या स्वतःसाठी, आपल्या घरासाठी आपण केलेली असते, त्यामुळं त्यातही आनंद भरपूर आहे. त्यामुळं माझ्या सगळ्या भगिनींना आणि माझ्या सगळ्या बंधूंना विनंती आहे की आपण फक्त सोनंच घेतलं पाहिजे किंवा आपण कुठली प्रॉपर्टीच घेतली पाहिजे तर ती घेऊ शकत नाही या दुःखात राहण्यापेक्षा आपल्या घरात ज्या गोष्टी लागतात, ज्या आवश्यक आहेत त्या गोष्टी आपण पाडव्याचं औचित्य साधून जर खरेदी केली तर निश्चित आपलाही पाडवा चांगला आनंदाचा आणि सुखाचा जाऊ शकतो. तर छोटी मोठीच खरेदी आहे, पण आवश्यक जर असेल तर निश्चित ती ह्या दिवशी करावी. तर दिलेली माहिती साधी सोपीच आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तर माझ्या सगळ्या बंधूंना, भगिनींना, माझ्या YT फॅमिलीला किंवा माझा व्हिडिओ पाहणाऱ्या सगळ्यांना मराठी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. या नवीन वर्षामध्ये तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण हो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.